नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि चमत्कारी घरगुती उपाय सांगणार आहे, जो जुन्या पद्धतीचे पारंपरिक औषध आणि दीर्घ अनुभवाशी संबंधित आहे. मित्रांनो, तुम्ही अनेकदा ऐकले असेल की औषधांमुळे आपले आजार बरे होतात, पण तुमच्या स्वयंपाकघरात ठेवलेल्या साध्या गोष्टी औषध म्हणून काम करू लागल्या तर जरा विचार करा. होय, आज मी तुम्हाला एक रहस्य सांगणार आहे जे कदाचित सोपे वाटेल, परंतु प्रभावीपणे इतके सखोल आहे की महान डॉक्टर आणि डॉक्टर्स देखील त्यावर विश्वास ठेवतात. मित्रांनो, लसणाचे नाव तुम्ही ऐकले असेलच. त्याच्या कळ्यांमध्ये इतकी शक्ती लपलेली असते की ती रक्त शुद्ध करू शकते, हृदयाला बळकट करते आणि सर्व प्रकारच्या आजारांपासून शरीराचे रक्षण करते. दुसरीकडे गूळ आहे, ज्याकडे आपण अनेकदा गोड म्हणून दुर्लक्ष करतो, परंतु प्रत्यक्षात ते आपल्या शरीरात लोह, खनिजे आणि ऊर्जा भरते. मित्रांनो, आता कल्पना करा की जर ही दोन नैसर्गिक औषधे लसूण आणि गूळ एकत्र मिसळली तर काय होईल? होय, मुळांसारखी विषारी द्रव्ये तुमच्या शरीरातून बाहेर येऊ लागतील. तुमचे रक्त इतके स्वच्छ होईल की तुमचा चेहरा स्वतः चमकेल. वयाची बद्धकोष्ठता, वायू आणि पोटाची आम्लता मुळापासून दूर होईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचे हृदय, तुमची हाडे आणि तुमची प्रतिकारशक्ती इतकी मजबूत होईल की किरकोळ आजारही जवळ येणार नाही. मित्रांनो, ही पाककृती इतकी खरी आणि प्रभावी आहे की आपले वडीलधारी लोक शतकानुशतके तिचा वापर करत आले आहेत. फरक एवढाच आहे की आज आपण ते विसरलो आहोत. परंतु जर तुम्ही त्याचा योग्य प्रकारे आणि योग्य वेळी वापर केला तर तुमच्या जीवनात आरोग्याची एक नवीन सुरुवात नक्कीच होईल. मित्रांनो, लसूण आणि गूळ हे दोन्ही शतकानुशतके भारतीय घरांमध्ये औषध, अन्न आणि आरोग्याचा गुप्त खजिना मानले जात आले आहे. आयुर्वेद, युनानी आणि आधुनिक विज्ञान हे सर्व या दोघांना शक्तिशाली औषध आणि टॉनिक मानतात. मित्रांनो, लसूण आणि गूळ खाणे विशेष का आहे हे समजून घेऊया. आज आम्ही तुम्हाला अशा दोन नैसर्गिक खजिन्यांबद्दल सांगणार आहोत ज्यांच्या वैभवाचा अंदाज तुम्ही या वस्तुस्थितीवरून लावू शकता की वैज्ञानिक संशोधन, आयुर्वेद आणि आजीच्या पाककृती या सर्वांमध्ये त्यांच्या फांद्यांची प्रशंसा केली जाते.
मित्रांनो, आयुर्वेदात लसणाला कारण म्हटले गेले आहे. याचा अर्थ सर्व रसांनी भरलेला आहे. असा पदार्थ ज्यामध्ये रोगविरोधी आणि बळकट करणारे असे दोन्ही गुणधर्म असतात. त्याचप्रमाणे गुळाला आयुर्वेदात गुळातील गोडवा म्हटले गेले आहे. म्हणजेच ते केवळ गोडच नाही तर ऊर्जा, रक्तशुद्धीकरण आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे अमृत आहे. आता जरा विचार करा की जेव्हा हे दोघे एकत्र खाल्ले जातील तेव्हा शरीराला काय फायदे होतील. तर लसूण खाण्याचे फायदे काय आहेत ते पाहूया. लसूण खाण्याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. लसूणामध्ये ॲलिसिन नावाचा सक्रिय घटक असतो, ज्यामध्ये बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ, विषाणूविरोधी आणि बुरशीविरोधी गुणधर्म असतात. मित्रांनो, दररोज कच्चे लसूण खाल्ल्याने सर्दी, खोकला, ताप आणि विषाणूजन्य संसर्गापासून संरक्षण मिळते. लसूण खाण्याचा आणखीन एक मोठा फायदा म्हणजे हृदयाच्या आजारांपासून संरक्षण. मित्रांनो, हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा येऊ नये म्हणून लसूण रक्त पातळ करते. हे एल डी एल वाईट कोलेस्ट्रॉल कमी करते आणि एच डी एल चांगले कोलेस्ट्रॉल वाढवते. यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. लसूण खाण्याचा तिसरा फायदा म्हणजे पचन सुधारणे. मित्रांनो, लसूणामध्ये भूक वाढवणारे एन्झाईम्स असतात. गॅस आणि श्लेष्मा काढून टाकते आणि आतडे स्वच्छ ठेवते. चौथा मोठा फायदा म्हणजे कर्करोग रोखणे. आधुनिक संशोधनातून असे दिसून आले आहे की लसूणामध्ये आढळणारी गंधक संयुगे कर्करोगाच्या पेशींच्या वाढीस प्रतिबंध करतात. पाचवा फायदा हाडे आणि सांध्यांसाठी फायदेशीर आहे. मित्रांनो, लसूण कॅल्शियम आणि मॅग्नेशचे समृद्ध आहे, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. लसूण खाण्याचा सहावा फायदा आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी फायदेशीर आहे. होय, लसूण चेहऱ्यावरील डाग आणि मुरूम दूर करते. लसूण केस गळणे रोखण्यास मदत करते. मित्रांनो, अधिक माहिती जाणून घ्या. गूळ खाण्याचे फायदे. मग तुम्हाला लसूण आणि गूळ एकत्र खाण्याचे फायदे समजतील. त्यामुळे गूळ खाल्ल्याने तुम्हाला पहिला फायदा होतो, त्यामुळे रक्त शुद्ध होते. मित्रांनो, तुम्ही हे देखील ऐकले असेल की गूळ खाल्ल्याने रक्त शुद्ध होते आणि हिमोग्लोबिन वाढते. विशेषतः रक्तक्षय असलेल्या रुग्णांना गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. आणखीन एक फायदा म्हणजे पचन सुधारणे. जेवणानंतर गूळ खाण्याची परंपरा आहे, कारण त्यामुळे पचन सुधारते, बद्धकोष्ठता आणि आम्लता दूर करते. म्हणूनच वडीलधाऱ्यांचे म्हणणे आहे की जेवणानंतर गूळ खाल्ला पाहिजे.
गूळ खाण्याचा तिसरा मोठा फायदा आहे तो ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत आहे. होय, गूळ नैसर्गिकरित्या ग्लुकोज आणि फ्रुक्टोजने समृद्ध असतो. हे हळूहळू पचते आणि दीर्घकाळासाठी ऊर्जा देते. गूळ खाण्याचा चौथा फायदा म्हणजे फुफ्फुसे आणि घसा स्वच्छ करणे. मित्रांनो, गूळ श्लेष्मा दूर करण्यास मदत करतो. घसा खवखवणे आणि खोकल्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. ज्याप्रमाणे लसूण खाणे हे त्वचा आणि केसांसाठी अमृत आहे, त्याचप्रमाणे गूळ खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि केस मजबूत होतात. मित्रांनो, आता मुख्य गोष्टीकडे वळूया आणि लसूण आणि गूळ एकत्र खाण्याचे फायदे काय आहेत ते समजून घेऊया. आता सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. जेव्हा तुम्ही लसूण आणि गूळ एकत्र खाता तेव्हा त्याचा शरीरावर काय परिणाम होतो? पहिले म्हणजे शरीराची सखोल स्वच्छता. होय मित्रांनो, लसूण आणि गूळ एकत्र खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि गूळ ही प्रक्रिया सोपी करतो. एकत्रितपणे ते यकृत आणि आतडे स्वच्छ करतात. दुसरा फायदा रक्तदाब. रक्तदाब आणि हृदय या दोन्हींपासून होतो. चमकदार त्वचा आणि जाड केस एकत्र येऊन रक्त शुद्ध करतात. परिणामी केस मजबूत आणि गुळगुळीत होतात. मित्रांनो, लसूण आणि गूळ खाण्याचा हा फायदा आहे. आता हे देखील जाणून घेऊया की ते केव्हा खायचे आणि किती प्रमाणात एकत्र खायचे, म्हणजे वापराची पद्धत. सर्वप्रथम तुम्हाला केव्हा खायचे हे माहीत असणे आवश्यक आहे. मित्रांनो, लसूण आणि गूळ खाण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी खाणे. जेवणानंतरही खाण्याची किंवा खाण्याचीही सर्वोत्तम वेळ मानली जाते, ज्यामुळे पचन होण्यास मदत होते. आता तुम्हाला लसूण आणि गूळ कसा खायचा हे माहीत आहे. सर्वप्रथम रिकाम्या पोटाची पाककृती, रिकाम्या पोटाचा डोस जाणून घ्या. सकाळी रिकाम्या पोटी तुम्ही कच्च्या लसणाची कळी घ्या आणि ती चिरून घ्या. गुळाचा एक छोटासा तुकडा घ्या, नंतर पाण्याने स्वच्छ धुवा. हा रिकाम्या पोटाचा डोस आहे. आता तुम्हाला माहिती आहे की जेवणानंतरची कृती म्हणजे डोस खाल्ल्यानंतर जर तुम्हाला लसूण आणि गूळ खायचा असेल तर लसूण थोडे तळून घ्या, जेणेकरून वास कमी होईल. मग गुळाच्या तुकड्यासह खा. किती खायचे यासाठी दिवसातून एक किंवा दोन लवंग लसणाच्या पुरेशा असतात.
एका दिवसात दहा ते वीस ग्रॅम गूळ म्हणजे गुळाचा एक छोटासा तुकडा पुरेसा आहे. मित्रांनो, हे आहेत अन्नाचे फायदे, वेळ आणि प्रमाण. पण प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे हे लक्षात ठेवा. काही सावधगिरी देखील आहेत जी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, ज्यांना कमी रक्तदाब आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात लसूण घेऊ नये. मधुमेह असलेल्या लोकांनी मर्यादित प्रमाणात गूळ खाल्ला पाहिजे. जास्त लसूण खाल्ल्याने आम्लता किंवा जळजळ होऊ शकते, त्यामुळे लसणीच्या फक्त एक किंवा दोन पाकळ्या खा. गरोदर महिलांनी जास्त लसूण खाऊ नये. व्हिडिओच्या शेवटी बोनस टिपा, बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी लसणाची एक कळी आणि गुळाचा एक छोटासा तुकडा खा. सकाळी पोट स्वच्छ होईल. थंडीसाठी लसणीच्या दोन पाकळ्या त्यात गूळ मिसळून खा. श्लेष्मा लगेच साफ होईल. हृदयाच्या आरोग्यासाठी दररोज सकाळी रिकाम्या पोटी लसूण आणि गुळाचा एक छोटासा तुकडा खा. अशक्तपणा आणि थकवा जाणवल्यास लसूण, गूळ आणि कोमट दूध प्या. हे मिश्रण शरीराला शक्ती देते. तर मित्रांनो, लसूण आणि गूळ या केवळ सामान्य गोष्टीच नव्हे तर नैसर्गिक औषधे देखील आहेत. जर तुम्ही ते योग्य प्रकारे आणि नियमितपणे खाल्ले तर पोटापासून हृदयापर्यंत, रक्तापासून हाडांपर्यंत, मेंदूपासून त्वचेपर्यंत सर्वत्र फायदा होईल. मित्रांनो, आयुर्वेदात असे म्हटले गेले आहे की लसूण सर्व रोगांचा नाश करणारा आहे. गूळ हे रक्त शुद्ध करणारे असते आणि जेव्हा दोन्ही एकत्र खाल्ले जातात तेव्हा डॉक्टर्स देखील आश्चर्यचकित होतात. मित्रांनो, जर तुम्हाला देखील लसूण आणि गुळासाठी कोणतेही घरगुती उपाय किंवा आयुर्वेदिक उपाय माहीत असतील तर ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा, कारण तुमचा छोटासा उपाय दुसऱ्या कोणाच्या तरी मोठ्या समस्येवर उपाय ठरू शकतो. जर तुमचा अनुभव एखाद्याचे आयुष्य बदलू शकतो तर टिपण्यांमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, मला आशा आहे की आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. जर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलची सदस्यता घ्या, कारण तुमची एक पसंती आणि एक टिप्पणी आम्हाला पुढे असे व्हिडिओ तयार करण्यास प्रोत्साहित करते. पुढच्या वेळी आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसह भेटू. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. आभारी आहे.